नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Basic education marathi या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत भाषा पहिली मराठी. तर यामध्ये शब्दांच्या जाती पाहणार आहोत. एक किंवा अधिक अक्षरांचा अर्थपूर्ण समूह म्हणजे शब्द. शब्दापासून वाक्य बनते, वाक्यातील शब्दांपासून पूर्ण अर्थ समजतो. तर शब्दांचे दोन प्रकार पडतात. पहिला आहे विकारी शब्द किंवा सव्यय शब्द आणि दुसरा आहे अविकारी शब्द किंवा अव्यय शब्द. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक नक्की करा. शब्दांची 8 जाती आहेत. यात विकारी शब्दांच्या जाती पुढीलप्रमाणे: पहिलं नाम, दुसरं सर्वनाम, तिसरा विशेषण, चौथे क्रियापद. तर अविकारी शब्दांच्या पुढीलप्रमाणे जाती आहेत: क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय. <clears throat> नाम. नामाचे मुख्य 3 प्रकार आहेत. पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक किंवा धर्मवाचक नाम. सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनामे. पहिला आहे प्रथम पुरुषवाचक, दुसरा आहे द्वितीय पुरुषवाचक आणि तिसरा आहे तृतीय पुरुषवाचक. तर अशा प्रकारे सर्वनाम आहेत. आणि दुसरा आहे दर्शक सर्वनामे, तिसरा आहे संबंधी सर्वनामे, चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनामे, पाचवा आहे सामान्य सर्वनाम व अनिश्चित सर्वनामे. विशेषण, पहिला आहे गुणविशेष, दुसरा आहे संख्या विशेषण, तिसरा आहे सार्वजनिक विशेषण. तर क्रियापद, क्रियापदमध्ये आहे पहिलं सकर्मक क्रियापद, दुसरं आहे अकर्मक क्रियापद, तिसरं आहे संयुक्त क्रियापद आणि चौथं आहे सहाय्यक क्रियापद आणि पाचवं आहे प्रयोजक क्रियापद. तर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Basic education marathi. क्रियाविशेषण अव्यय, पहिला आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय, दुसरा आहे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, तिसरा आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आणि चौथा आहे परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय. तर मित्रांनो, आपण पूर्ण TETचे व्हिडिओ टाकणार आहोत. मराठी विषय आपण पहिला घेतलेला आहे, खूप महत्त्वाचा विषय आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Basic education marathi या चॅनलवर. TET Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 2024 पार्ट 1 पाहणार आहोत मराठी. सबस्क्राईब करा Basic education marathi या चॅनलला, आपण पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रमेश परवा दिल्लीला पोहोचला या वाक्यातील परवा या शब्दाची जात कोणती? तर पहिला ऑप्शन आहे विशेषण, दुसरा आहे क्रियाविशेषण, तिसरा आहे अभयन्वयी अव्यय आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे <clears throat> क्रियाविशेषण. यामध्ये आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत आणि त्यानंतर काही प्रश्न घेणार आहोत. महत्त्वाचे प्रश्न आहेत, परीक्षेत या अगोदर आलेले आहेत. तर प्रश्न दुसरा आहे आपला, पूनम इयत्ता 7वीमधील सर्वात हुशार मुलगी आहे या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? महत्त्वाचे आपण सध्या प्रश्न जे पाहत आहोत ते शब्दांच्या जातीवर पाहत आहोत. पहिला ऑप्शन आहे स्वार्थ, दुसरा आहे आज्ञार्थ, तिसरा आहे विद्यार्थ, चौथा आहे संकेतार्थ. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे स्वार्थ. लक्षपूर्वक प्रश्न पहा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तिसरा प्रश्न आहे, मांजर झाडावर चढते या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा.
तर पहिला ऑप्शन आहे केवल प्रयोगी, दुसरा ऑप्शन आहे अभयान्वयी, तिसरा ऑप्शन आहे क्रियाविशेषण आणि चौथा ऑप्शन आहे शब्दयोगी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे शब्दयोगी. प्रश्न चौथा आहे, सर्वांनी देशावर प्रेम करावे या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? तर पहिलं ऑप्शन जे आहे आपलं संकेतार्थ, दुसरं ऑप्शन आहे आज्ञार्थ, तिसरं ऑप्शन आहे स्वार्थ आणि चौथा ऑप्शन आहे विद्यार्थ. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे विद्यार्थ. प्रश्न पाचवा आहे, नचिकेत सावकाश लिहितो या वाक्यातील सावकाश शब्दाची जात ओळखा. असे प्रश्न परीक्षेला येतात. पहिला ऑप्शन आहे गुणविशेष, दुसरा आहे अधिविशेषण, तिसरा आहे क्रियाविशेषण आणि चौथा आहे विधिविशेषण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे क्रियाविशेषण. प्रश्न सहावा आहे, तो झाडाखाली गाढ झोपला या वाक्यातील झाडाखाली शब्दाची जात ओळखा. तर पहिला ऑप्शन आहे क्रियाविशेषण अव्यय, दुसरा आहे शब्दयोगी अव्यय, तिसरा आहे केवल प्रयोगी अव्यय आणि चौथा आहे अभयान्वयी अव्यय. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे शब्दयोगी अव्यय. प्रश्न सातवा आहे, विद्यार्थ्यांनी प्रार्थना म्हणावी या वाक्याचा प्रकार कोणता? तर पहिलं ऑप्शन आहे आपलं आज्ञार्थी, दुसरा आहे संकेतार्थी, तिसरा आहे विद्यार्थी आणि चौथा आहे उद्गारवाची. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न आठवा, खाणार हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकाराचा आहे? तर पहिलं ऑप्शन आहे आपलं क्रियापद, दुसरं ऑप्शन आहे क्रियाविशेषण, तिसरं ऑप्शन आहे धातू साधित आणि चौथं ऑप्शन आहे धातू. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे क्रियापद खाणार. प्रश्न नववा, देव तुमचे भले करो या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? तर आपलं ऑप्शन पहिलं आहे आज्ञार्थी, दुसरं ऑप्शन आहे संकेतार्थी, तिसरं ऑप्शन आहे विद्यार्थी आणि चौथं ऑप्शन आहे उद्गारवाची. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे संकेतार्थी. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खालील धातू साधितांपैकी शुद्ध धातू साधित कोणते? तर पहिलं ऑप्शन आहे आपलं येऊन, दुसरं ऑप्शन आहे जाऊन, तिसरं ऑप्शन आहे ठेवून आणि चौथं ऑप्शन आहे गाऊन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ठेवून. तर प्रश्न क्रमांक 11वा आहे आपला, मनोज तू खाशी जिरवलीस तुझ्या मित्रांची या वाक्यातील खाशी शब्दाची जात कोणती ते ओळखा. असे प्रश्न परीक्षेत येतात. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, तिसरा ऑप्शन आहे उभयान्वयी अव्यय, चौथा ऑप्शन आहे केवल प्रयोगी अव्यय. तर बरोबर उत्तर आहे क्रियाविशेषण अव्यय. प्रश्न क्रमांक 12, सडलेली भाजी उकिरड्यावर भर होते या वाक्यातील सडलेली शब्दांची जात कोणती?
तर ऑप्शन आहेत गुणविशेष, दुसरा आहे संख्या विशेषण, तिसरा आहे धातुसाधित विशेषण, चौथा आहे विधी विशेषण. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे धातुसाधित विशेषण. प्रश्न क्रमांक 13, नुसती फुशारकी काय कामाची या वाक्यातील फुशारकी शब्दाची जात कोणती? तर आपलं पहिलं ऑप्शन जे आहे विशेषण, दुसरं ऑप्शन आहे भाववाचक नाम, तिसरं ऑप्शन आहे सामान्य नाम आणि चौथा ऑप्शन आहे विशेष नाम. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भाववाचक नाम. शेवटचा प्रश्न आहे आपला 14वा, पक्षी झाडावर बसला या वाक्यातील झाडावर या शब्दाची जात कोणती? मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रोज व्हिडिओ येणार आहेत आपले. पहिला ऑप्शन आहे शब्दयोगी, दुसरं क्रियाविशेषण, तिसरं उभयन्वयी अव्यय, चौथं केवळ प्रयोगी अव्यय. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे शब्दयोगी. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.